मंत्रिमंडळाचा विस्तार कोणत्या तारखेला होणार? हिवाळी अधिवेशनाची तारीख तर निश्चित झाली 16 डिसेंबर आणि नागपुरात ते होणार आहे. पण त्या अगोदर वेगवेगळ्या प्रश्नांवर बोलण्यासाठी आणि खात्याचा कार्यभार सांभाळण्यासाठी त्या त्या खात्याचे मंत्री कोण असतील हा जनतेच्या मनामधला सर्वात मोठा प्रश्न आहे. महाराष्ट्रातले अनेक महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यात शेती पाण्याचे प्रश्न हे अत्यंत महत्त्वाचे आहे. आणि विदर्भामध्ये हिवाळी अधिवेशन पार पाडलं जात असताना महाराष्ट्राचे कृषी मंत्री नेमके कोण आहेत हाही प्रश्न विदर्भातल्या जनतेला पडले. विदर्भातले अत्यंत महत्त्वाचे नेते आणि भाजपचे देवेंद्र फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री आहेत. राज्याची चिंता त्यांना आहे, पण त्याहीपेक्षा विदर्भात हिवाळी अधिवेशन पार पाडलं जात असताना विदर्भातल्या प्रश्नांना उत्तर देण्याची जबाबदारी ही त्यांची आणि मंत्रिमंडळाची आहे. नमस्कार, मी MANOJ BHOYAR, MANOJ BHOYAR OFFICIAL या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओला थोडासा पॉज करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा अशी मी तुम्हाला विनंती करेन. आणि या चॅनलचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर बटन दाबा आणि नंतर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया जरूर मला कळवा. तुम्हा सर्वांचे आधीच धन्यवाद मानतो आणि या व्हिडिओला पुन्हा एकदा सुरुवात करतो. महाराष्ट्राच्या गृहमंत्रीपदी कोणता नेता बसेल असं तुम्हाला वाटत असेल? अर्थात 2014 ते 2019च्या या फडणवीसांच्या नेतृत्वाखालील शिवसेना आणि भाजपच्या सरकारमध्ये गृह खातं हे देवेंद्र फडणवीस यांच्याकडेच होतं आणि ते मुख्यमंत्री होते. 2019च्या सुरुवातीच्या अडीच वर्षाच्या काळामध्ये आपण गृहमंत्री थेट तुरुंगात जातानाच पाहिले आणि ते होते अनिल देशमुख. नंतरच्या काळात सुद्धा एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री पदाची जबाबदारी भाजपनंच दिली, पण गृह खातं मात्र देवेंद्र फडणवीस यांच्याकडेच होतं. हाच नेमका या महायुतीच्या मंत्रिमंडळाच्या सगळ्या वादाच्या मागचा हा अत्यंत महत्त्वाचा पोर्टफोलिओ हा विभाग आहे. कारण या राज्याचं मुख्यमंत्रीपद एकनाथ शिंदे यांना हवं होतं आणि त्यांच्या दृष्टिकोनातून ते स्वाभाविकही होतं. लाडकी बहीण योजना या महायुतीच्या यशामागचं एक मोठं कारण समजलं जातं आणि या यशाचं क्रेडिट एकनाथ शिंदे यांना शिवसेनेचे नेते देत होते. अर्थात महायुतीच्या तिन्ही नेत्यांचं ते यश म्हणायला पाहिजे, कारण अर्थ खातं हे अजित पवार यांच्याकडे होतं आणि उपमुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी भाजपचा एक अत्यंत महत्त्वाचा चेहरा म्हणूनही प्रचार केला. त्यामुळे आत्ताच्या घडीला गृहमंत्री हे देवेंद्र फडणवीस यांच्याकडे राहावं ही भाजपची आणि दिल्लीतल्या नेत्यांची सुद्धा इच्छा आहे.
पण आता मुख्यमंत्री होता येत नाही म्हणून उपमुख्यमंत्री पण होणार नाही असं शेवटपर्यंत एकनाथ शिंदे यांची भूमिका होती. पण एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलं. मग आता पुढे काय होणार? मंत्रिमंडळाचा विस्तार का होत नाही? खात्यांचं वाटप का होत नाही? आणि महत्त्वाच्या नेत्यांना किमान खातं कोणतं येणार याबाबत तरी पुरेशी स्पष्टता यायला हवी, ही मतदारांची इच्छा आहे. ज्या जनतेनं त्यांना घवघवीत यश दिलं, याचा दावा त्यांनी केलेला आहे. मग आता मतदारांची काळजी, या राज्यातल्या कायदा सुव्यवस्थेची काळजी, अर्थविभागाची काळजी, येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुका लक्षात घेता नगरविकास खात्याचे मंत्री कोण असतील, हे सर्व प्रश्न जनतेला, मतदारांना पडणार आहे. पण आता खरा पेच आणखी वाढलेला आहे. विधानसभेचे अध्यक्ष Rahul Narvekar झाले, मुख्यमंत्री झाले, दोन उपमुख्यमंत्री झाले, पण वर्षावर तिन्ही नेत्यांची एक अत्यंत महत्त्वाची बैठक झाली आणि या बैठकीनंतर मात्र विस्ताराचं हे घोडं कुठं अडलं या संदर्भात काही महत्त्वाची माहिती पुढे येते. कारण उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलं पण गृह खात्यावरचा दावा मात्र एकनाथ शिंदे यांनी अजिबात सोडलेला नाही. आणि अगदी या सगळ्या विधानसभेच्या अध्यक्षाच्या निवडणुकीच्या धामधुमीत सुद्धा ही महत्त्वाची बैठक मंत्रिमंडळाच्या विस्तारावर पार पडली, पण यातून तोडगा मात्र निघाला नाही. सूत्रांची माहिती अशी पुढे येते की एकनाथ शिंदे हे गृह खात्याच्या संदर्भामध्ये अजूनही आपला हक्क दावा सोडायला तयार नाही. आणि जर एकनाथ शिंदे यांना गृह विभाग मिळालंच नाही तर पुढे त्यांच्या मंत्र्यांना सुद्धा कोणती खाती द्यायची, भाजपच्या उमेदवारांना म्हणजे आमदारांना कुठली खाती द्यायची, कुणाकुणाला मंत्री करायचं, अजित पवारांचे मंत्री नेमके कोणते असतील, याबाबत पुढची जी काही चर्चा आहे ती अजूनही रेंगाळलेल्या स्वरूपात आहे. समजा शिंदेंना गृह खातं दिलं गेलं नाही तर नगर विकास खातं मात्र त्यांना आवर्जून द्यावं लागेल आणि त्यात भाजपला कसूर करून चालणार नाही. याचं कारण असं आहे की नगर विकास खातं हे मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे यांनी सांभाळलं, अत्यंत अर्थपूर्ण आणि अत्यंत महत्त्वाचं खातं. पण महानगरपालिकेच्या निवडणुका लक्षात घेता नगरविकास खातं सुद्धा आपल्याकडेच राहावं अशी भाजपची इच्छा आहे. 132 आमदार, 5 छोट्या छोट्या पक्षांचं समर्थन म्हणजे 137 आमदार त्यांच्याकडे, 57 आमदार शिंदेकडे, 41 आमदार अजितदादांकडे. या सगळ्या संख्याबळाची जर आपण या संख्याबळाचा जर आपण विचार केला तर साधारणतः 20 ते 22 मंत्री हे भाजपचे असतील. 13 मंत्री म्हणजे आकडा पूर्वी कमी होता, आता वाढलेला दिसतोय. 10 मंत्री शिंदेचे कॅबिनेट मंत्री, 3 राज्यमंत्री म्हणजे 13 आणि 8 ते 10 मंत्री अजित पवारांचे असतील. आता गृह अर्थ, महसूल, नगरविकास या चार अत्यंत महत्त्वाच्या खात्यांवर परस्पर विरोधी दावे केले गेलेले आहेत. नव्या माहितीनुसार नगरविकास, गृह आणि महसूल खातं हे शिंदेंना हवं आहे. महसूल खातं भाजपकडे यापूर्वी होतं, चंद्रकांत पाटलांकडे 2014 ते 19 मध्ये होतं. नंतर मग या अडीच वर्षाच्या काळामध्ये राधाकृष्ण विखे पाटलांना ते खातं दिलं गेलं, कारण ते काँग्रेसमधून भाजपमध्ये आले आणि यांना चंद्रकांत दादा पाटील यांना त्यावेळी डावललं गेलं होतं. असं सगळं असताना ही महत्वाची खाती अर्थ सोडून ती शिंदेंनाच मिळावी अशी शिंदेंच्या पक्षाची मागणी असली तरी भाजपचं एकंदरीत या मंत्रिमंडळातलं, या सरकारमधलं वर्चस्व पाहता त्यांना ही तीन महत्वाची खाती एकाच वेळेला मिळणार नाही, नगरविकास खातं त्यांना मिळेल अशी शक्यता जास्त. बरं, भाजपचा एक दुसरा अत्यंत महत्वाचा आग्रह आहे तो म्हणजे अब्दुल सत्तार आणि संजय राठोड या वादग्रस्त मंत्र्यांना या मंत्रिमंडळामध्ये शिंदेंच्या पक्षांकडून अजिबात स्थान मिळता कामा नये, ही भाजपची मागणी आणि यासाठी त्यांचा दबाव हा शिवसेना पक्ष झुगारून देईल का आणि त्या पक्षाचे सर्वेसर्वा एकनाथ शिंदे झुगारतील का, हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. केवळ राठोड आणि सत्तार हे दोन मंत्री म्हणजे दोन संभावित मंत्रीच नाही, तर तानाजी सावंत यांचं नाव सुद्धा पुढे येत आहे, केसरकरांचंही नाव पुढे आलेलं आहे. पण तानाजी सावंत यांच्यासाठी मात्र मुख्यमंत्री स्वतःच आग्रही असल्याचं म्हटलं जातं. याशिवाय शिंदेंच्या पक्षांकडून गुलाबराव पाटील, उदय सामंत, दादाजी भुसे, तानाजी सावंत, दीपक केसरकर हे महत्वाचे 5 मंत्री असतीलच. पण याशिवाय कोकणातले भरत गोगावले, मराठवाड्यातले म्हणजे औरंगाबादमधले संजय शिरसाट, ठाण्यामधले प्रताप सरनाईक, जालन्यामधले अर्जुन खोतकर आणि पुरंदरमधले विजय शिवतारे हे असे 5 मंत्री साधारणतः असतील. 5 आणि 5 10, अशा 10 ते 12 मंत्र्यांचा शपथविधी हा 16 डिसेंबर रोजी होऊ शकतो. ही नवी तारीख 16 डिसेंबरची पुढे येते. आधी 11 डिसेंबरला शपथविधी होणार होता, पण तो सुद्धा आता होत नाहीये, कारण या महत्वाच्या अत्यंत अर्थपूर्ण खात्यांवरचे जे काही परस्पर विरोधी दावे आहेत, हे दावे जोपर्यंत निकाली निघत नाही तोपर्यंत मंत्रिमंडळाचा विस्तार होणार नाही. मग 16 डिसेंबर रोजी नागपुरात हिवाळी अधिवेशनाचा घाट घातला असताना मंत्रिमंडळाचा विस्तार हा करावाच लागेल आणि तो म्हणून 2 दिवस अगोदर तो केला जाईल आणि मग हिवाळी अधिवेशनाला हे सगळे मंत्री, हे सरकार खऱ्या अर्थानं सामोरं जाईल. अजित पवारांच्या दृष्टिकोनातून काही फार वादविवाद त्यांना दिसत नाही. अर्थ हे खातं त्यांना हवंय. बाल कल्याण महिला आणि बालकल्याण हे खातं त्यांना हवंय, जे अदिती तटकरे यांनी सांभाळलं होतं. 5 वर्षाचा अनुभव आहे, 2.5 वर्ष मविआ आणि 2.5 वर्ष महायुतीच्या सत्तेमध्ये. अशी काही महत्वाची खाती. उद्योग खातं हे एकनाथ शिंदे यांच्याकडे होतं, ते कायम राहावं आणि ते उदय सामंत यांना मिळावं अशी ही आग्रही मागणी आहे. कृषी मंत्री म्हणून या काळामध्ये धनंजय मुंडे होते, त्या मविआच्या काळामध्ये दादा भुसे होते, ते खातंही आपल्याला मिळावं असंही त्यांचं म्हणणं आहे. दुसरीकडे भाजपमध्ये पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे हे बीडमधलेच, त्या विधान परिषदेचे आमदार, हे विधानसभेचे आमदार, या दोघांनाही एकाच जिल्ह्यांमधनं मंत्री करावं का? तर सुरेश धस, प्रकाश सोळंके आणि नमिता मुंदडा, म्हणजे नमिता मुंदडा भाजपच्या, प्रकाश सोळंके अजित पवार गटाचे आणि सुरेश धस हे भाजपचे, यांचीही वर्णी मंत्रिमंडळात लागावी म्हणून प्रयत्न सुरू आहे. सागर या निवासस्थानी आता खरं तर ते वर्षावर जातील, मुख्यमंत्र्यांचं शासकीय निवासस्थान अधिकृत, पण आता सागर बंगल्यावरती भाजपचे आमदार सुद्धा आपल्याला मंत्री करावं यासाठी लॉबिंग करतायत. तिकडे कोल्हापुरामध्ये धनंजय महाडिक राज्यसभेचे खासदार आणि त्यांचे बंधू अमल महाडिक हे ऋतुराज पाटलांना हरवून आमदार झाले. त्यांच्यासाठी दिल्लीपासून मुंबईपर्यंत तेही लॉबिंग करतायत आणि मुंबईमध्ये गेल्या काही दिवसांपासून संसदेचं हिवाळी अधिवेशन सुरू असताना सुद्धा ते इथे ठाण मांडून बसलेले आहेत. आता ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर आणि मंत्रिमंडळाचा अखेर विस्तार झाल्यानंतर सुद्धा या राज्यासमोर अनेक महत्त्वाचे मुद्दे आहेत. 7.5 लाख कोटी रुपयांचं कर्ज आहे, त्या कर्जापोटी येणाऱ्या व्याजाचा डोंगरही उभा होतोय आणि आर्थिक शिस्त राज्याला लावावी लागेल. या राज्यातले पायाभूत प्रकल्प त्यात सातत्य ठेवण्यासाठी म्हणून फडणवीसांना प्रयत्न करावे लागेल, कारण मुंबईमध्ये मेट्रोचं जाळं विणण्यासाठी त्यांचा पुढाकार, त्यांची दृष्टी ही अत्यंत महत्त्वाची होती. त्यांच्याकडे ते पायाभूत सुविधा उभारण्याचं कौशल्य आहे, विजन आहे. असं सगळं असताना पायाभूत सुविधा आणि देणारं सरकार म्हणून जी काही प्रतिमा एकनाथ शिंदे यांनी लोकांच्या मनामध्ये ठसवली, हे देणारं सरकार आहे अशीच प्रतिमा पुढे घेऊन फडणवीसांना जावं लागेल आणि ते जावं लागताना त्यांना आर्थिक शिस्त सुद्धा पाळावी लागणार आहे. अत्यंत लोकानुनय करणाऱ्या सगळ्या योजना या पुढे ठेवायच्या असतील सुरू. आणि लाडकी बहीण योजनेमध्ये 2100 रुपये जे वाढीव रक्कम निवडणुकीच्या काळामध्ये जाहीर केली होती ती लवकरात लवकर देण्यासाठी सुद्धा त्यांना ठोस पावलं उचलावी लागणार आहे. आणि म्हणून अर्थखातं अजित पवारांकडे जर गेलं तर ते निश्चितपणे आखडता हात घालतील. निधी वाटपाचा मुद्दा हा नव्यानं पुढे येऊ शकतो, कारण मविआच्या काळामध्ये सुद्धा अर्थमंत्री अजित पवार होते, महायुतीच्या काळातही अर्थमंत्री होते आणि या दोन्ही काळामध्ये शिवसेनेवर, वेगवेगळ्या शिवसेनेवर अन्याय झाल्याची ओरड वारंवार केली जात होती. ती ओरड आता होऊ नये म्हणून या निधी वाटपातला समतोल हा अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. आणि याशिवाय या राज्यात स्थिर सरकार जरी आलं असेल तरी सामाजिक सौहार्द आणि सामाजिक एकोपा जो अस्थिर झालेला आहे तो पुन्हा स्थिर करणं, बंधुभाव जपणं आणि सामाजिक सौहार्दता वाढीस लागण्यासाठी सुद्धा प्रयत्न या सरकारला करावे लागणार आहे. त्यामुळे मंत्रिमंडळाचा विस्तार हा 14 डिसेंबर रोजी होईल, 16 डिसेंबरला हिवाळी अधिवेशन होईल आणि त्यापूर्वी महाराष्ट्राचे गृहमंत्री नेमके कोण असतील याचा फैसला महायुतीच्या या तिन्ही नेत्यांना एकत्र बसून पुन्हा एकवार करावं लागेल आणि त्यानंतर बरीचशी राजकीय या राज्यातली स्थिती स्पष्ट होऊ शकेल. पुन्हा एकदा मी तुम्हाला विनंती करतो की हा व्हिडिओ आवडला असल्यास तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करा, MANOJ BHOYAR OFFICIAL, आणि याशिवाय या चॅनलचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर तुम्ही बटन दाबा. तुम्हा सर्व प्रेक्षकांचे या ठिकाणी मी पुन्हा एकदा धन्यवाद मानतो. हे चॅनल तुम्ही सातत्यानं पाहावं अशी अपेक्षा सुद्धा व्यक्त करतो.